सो एक्सेलमध्ये जर तुम्ही नवीन असाल एक्सेल शिकायला तर आजचा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी आहे. सो एक्सेलमध्ये जेव्हा शिकायला आपण सुरुवात करतो तेव्हा सगळ्यात आधी एक्सेल स्टार्ट कसं करायचं तुम्हाला माहिती असणारच. एक्सेल एकदा स्टार्ट केलं आपण की मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगतो की एक्सेलमध्ये जी आपण फर्स्ट स्क्रीन आपल्याला दिसते ती ही या अशा पद्धतीने काही दिसते. या स्क्रीनबद्दल मी तुम्हाला सांगतो या स्क्रीनमध्ये काय काय आहे. तर या स्क्रीनमध्ये सगळ्यात आधी हा जो वरती ग्रीन कलरचा तुम्हाला एक बार दिसतोय याला आपण म्हणतो टायटल बार. त्याच्या खाली हे ऑप्शन्स आहेत file, home, insert, draw, page layout, formula वगैरे वगैरे. याला आपण म्हणतो टॅब्स. सो टॅब्स किंवा मेनू बार. प्रत्येक टॅबमध्ये वेगळे वेगळे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला वेगळे वेगळे ऑप्शन्स दिसतील. जसे हा एक ऑप्शन आहे क्लिपबोर्डचा, एक फॉन्ट आहे, एक अलाइनमेंट आहे, हा दिसतोय आपल्याला होम टॅबमध्ये. सो हे जे ऑप्शन आहेत या प्रत्येक बॉक्सला आपण म्हणतो ग्रुप. आता या ग्रुपमध्ये जसा हा नंबर एक ग्रुप आहे, प्रत्येक ग्रुपच्या बाजूला जर तुम्ही बघाल नंबर ग्रुपच्या बाजूला एक छोटासा तुम्हाला बटन दिसेल. सो हे जे बटन आहे हे काय आहे की याला आपण म्हणतो क्विक बॉक्स लॉन्चर. म्हणजे ह्या ग्रुपला जेव्हा मी ह्या बटनला जेव्हा मी क्लिक करेल तेव्हा याचा पूर्ण बॉक्स माझ्यासमोर ओपन होईल, ज्याच्यामध्ये आणखी इतरही काही ॲडिशनल फंक्शन्स वगैरे आपल्याला ऑप्शन्स वगैरे मिळतात. सो हे ऑप्शन्स काय आहे, कसे यूज करेल हे आपण पुढे जाऊन शिकणारच आहोत. तर त्यातले जेवढे इम्पॉर्टंट ऑप्शन्स जे आहेत जे आपल्याला रेग्युलर यूज होतात ते आपल्याला ऑप्शन एक्सेल मध्ये बाय डिफॉल्ट इथे काही ऑलरेडी त्यांनी दिलेले आहे, जेणेकरून आपण आपण फटाफट ऑप्शन हे इथूनच यूज करू शकू. आणि त्याशिवाय इतर काही ऑप्शन आपल्याला यूज करायचे तर आपण हा क्विक बॉक्स लॉन्चरमध्ये जाऊ, इथून आपल्याला इतरही आणखी ऑप्शन्स भेट भेटणार आहेत. सो याला मी कॅन्सल करतो. सो तुम्हाला कळलं सगळ्यात आधी वरती काय टायटल बार, टायटल बारच्या नंतर खाली हे जे ऑप्शन्स आहे याला आपण म्हणतो टॅब्स किंवा मेनू. प्रत्येक टॅबमध्ये वेगळे वेगळे ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्सच्या बाजूला वेगळं बटन जर पूर्ण जर मला ऑप्शन एक्सप्लोअर करायचे तर त्यासाठी मी ओपन करेल इथून क्विक बॉक्स लॉन्चरने. सो मला इतरही ऑप्शन भेटतील. आता हा जो पूर्ण भाग आहे टायटल बारच्या खाली या पूर्ण एरियाला आपण रिबनही म्हणतो.
सो सगळ्यात आधी आला टायटल बार, मेनूज, त्याच्या खाली आला आपला ग्रुप्स, आणि हा पूर्ण जो एरिया आहे मेनूज आणि ग्रुप्सने मिळून त्याला आपण म्हणतो रिबन. आता ह्या रिबनला आपण इथे आणखी एक ऑप्शन छोटंसं राईट साईडला तुम्ही याल तर एक बटन आहे, इथे लिहिले, इथे जर आपण कर्सर ठेवलं तर आपल्याला दाखवेल कोलॅप्स the ribbon. ज्याच्यावर मी जेव्हा क्लिक करेल तेव्हा माझी रिबन जी आहे ती ऑटोमॅटिकली हाईड झाली. सो याच्याने काय की माझा हा जो खालचा एरिया आहे हा एरिया जर मला थोडा मोठा करायचा आहे किंवा मी आपण काहीतरी काम करतोय, काम करताना आपल्याला जर एरिया मोठा बघायचा तर त्याच्या इझिली आपली स्क्रीन जी आहे ती आपण रिबनला शॉर्ट करून मोठी करू शकतो. ठीक आहे. आणि जेव्हा मी याच्यावर क्लिक करेल होम इन्सर्ट तेव्हा मी ऑप्शन एक्सप्लोर होईल, जेव्हा मी खाली क्लिक करेल तेव्हा हे परत हाईड होईल. अच्छा, परत जर मला हे पुन्हा जसंच्या तसं आणायचं आहे तर तुम्ही कुठच्याही मेनूवर किंवा कुठच्याही टॅबवर क्लिक करा. इथे बटन तुम्हाला पिनचा एक बटन दिसेल, तर पिन the ribbon लिखे लिहिलेलं आहे, इथे तुम्ही क्लिक करा. सो हे इथे पिन होऊन जाईल. आता आपण याच्या खाली येऊया. खाली जर तुम्ही याल रिबनच्या खाली आपल्याला आता जसं ए वन लिहिलेला एक बॉक्स आहे, याला आपण म्हणतो नेम बॉक्स. तुम्ही असं इथे कर्सर ठेवाल तरी तुम्हाला तिथे दिसून येईल. नेम बॉक्स काय आहे याच्याबद्दल मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. याच्यानंतर आपण पुढे येऊया राईट साईडला. राईट साईडला जर तुम्ही बघाल नेम बॉक्सच्या बाजूला इथे लिहिलेल्या फॉर्म्युला बार, हे काय आहे हे पण तुम्हाला मी दाखवून देईल. आता जेव्हा फॉर्म्युला बारच्या तुम्ही खाली याल तेव्हा खाली आल्यानंतर तुम्हाला इथे ए बी सी डी वगैरे लिहिलेले काही दिसतील, अल्फाबेट्स वगैरे. तर हे काय आहे, तर हे एक्सेल मध्ये जे आहे, एक्सेल नॉर्मली म्हणजे काय, तर प्रत्येक सेल्स जे असतात, प्रत्येक बॉक्स जो असतो त्याला आपण सेल म्हणतो. हे सेल्सने बनलेलं असतं म्हणून याला एक्सेल म्हटलं जातं. आणि ह्या सेल्समध्ये जे वरती जे आपले कॉलम्स आहेत त्याला नावं दिलेली आहेत, तर ह्या ना-, नावाला याला त्यांनी अल्फाबेटिक ऑर्डरमध्ये दिलं ए बी सी डी वगैरे. आता जर मी हे लास्ट पर्यंत जाईल, इथून जर मी इथून झेड पर्यंत जाईल, मग झेडच्या नंतर काय, जर तुम्ही झेडच्या नंतर याल तर इथे नाव तुम्हाला दिसेल डबल ए, म्हणजे ए दिसेल, मग त्याच्यानंतर परत ए येईल, मग परत ए बी येईल, मग ए सी येईल, असे हे स्टार्ट होईल, मग ए झेड येईल. मग जेव्हा ए झेड संपेल आपला, हा ए झेड आला, त्याच्यानंतर येईल तर बी ए, मग बी ए पासून बी झेड पर्यंत सी झेड, अशा पद्धतीने हे जर तुम्ही पाहाल. आणि आपण रोज मध्ये जर येऊ, आता मी रोज मध्ये जातो, आता हे रो हे जे आहेत जसं इथे कॉलमला नाव दिलं असं रोज इथे जे आहे त्याला रोज म्हणलं, म्हणजे हे जे उभे जे आहेत याला आपण म्हणतो कॉलम आणि जे आडवे जे आहेत त्याला आपण म्हणतो रोज. सो बेसिकली हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. आता हे व्हर्टिकल जे आहे त्याला नंबरिंग न्यूमर व्हॅल्यू दिली आहे, म्हणजे वन टू थ्री फोर वगैरे. आता ही अशी व्हॅल्यू कितीपर्यंत, मी सगळ्यात खाली जातो लास्टला. सगळ्यात खाली जाण्यासाठी मी इथं कंट्रोल आणि डाऊन एरो जो आपला कीबोर्डवर बटन असतो ते आपण प्रेस करूया, कंट्रोल आणि डाऊन. त्यावेळी मी जेव्हा कंट्रोल आणि डाऊन प्रेस करेल त्यावेळी मला इथे नंबर ऑफ रोज किती दाखवतोय. सो हे नंबर ऑफ रोज किती बघू शकता तुम्ही. सो it is almost दहा लाख अठ्ठेचाळीस हजार, so ten lakh forty eight thousand. पूर्वी जेव्हा एक्सेलचा जो आधीचा जो व्हर्जन होता, जुना व्हर्जन, त्याच्यामध्ये सिक्स्टी फाय थाउजंड रोज असायचे. पण आता जो जो लेटेस्ट व्हर्जन आहे ऑफिस टेनचा, याच्यामध्ये जर आपण बघू तर आपल्याला याच्यामध्ये even Office two thousand seven जो आहे तेव्हापासून आपल्याला दहा ten lakh forty eight five seventy six rows दिसतात. त्याच्या आधी जे व्हर्जन आहे त्याच्यामध्ये फक्त सिक्स्टी फाय थाउजंड रोज होते. ठीक आहे, आता हे झालं या स्क्रीनचं टोटल इंट्रोडक्शन. तर सगळ्यात आधी परत एकदा रिपीट करूया. वरती आपला टायटल बार, त्याच्यानंतर जे आहेत हे आहेत आपले मेनूज, मेनूजमध्ये जे आहे ते ग्रुप्स, ग्रुप्सच्या बाजूला बटन जिथे आपण म्हणतो क्विक बॉक्स लॉन्चर, त्याच्यानंतर रिबनला आपण मिनिमाइज वगैरे करू शकतो, इथे बटन दिलेलं आहे. त्याच्या खाली आपल्याला दिले name box, formula bar, formula बारच्या खाली जो आपला हा जो आपला एरिया आहे मेन वर्किंग एरिया, जिथे आपण एक्सेलमध्ये यूज करून आपल्याला काही जे काही टेबल्स वगैरे चार्ट्स किंवा इतर काही याचा यूज करून जे काही बनवायचं ते आपण इथे नॉर्मली बनवणार. ओके, आता याच्यानंतर जे आता हे जे प्रत्येक बॉक्स आहे, तुम्हाला जसं मी सांगितलं प्रत्येक बॉक्सला आपण सेल म्हटलं म्हटलं जातं आणि या सेलचं प्रत्येक सेलचं एक नाव आहे. आता हे नाव तुम्हाला कसं कळेल, तर ह्या हे नाव जे बनतं याचं कॉलम आणि रो नंबर ह्या दोघांना एकत्रित करून याचं सेलचा नाव दिलं जातं. म्हणजे जर मी आता डी कॉलममध्ये आणि फोर्थ रो मध्ये, तर याचा अर्थ या सेलचं नाव काय झालं, D four, sorry D four. अच्छा, तर हे डी फोर आपल्याला या स्क्रीनमध्ये आणखी कुठेतरी भेटणार आहे. कुठे भेटणार आहे, तर करेक्ट, आपण आता नेम बॉक्समध्ये आलो होतो. ह्या नेम बॉक्समध्ये जर तुम्ही बघाल तर इथे डी फोर लिहिलेलं तुम्हाला मिळेल. जर मी इथे ए वन मध्ये गेलो तर इथे मला ए वन दिसेल. अच्छा, आता मी इथे जातो, इथे मी टाईप करतो सी फोर आणि एंटर करतो. सो जर मी नेम बॉक्समध्ये गेलो आणि जर मी सी फोर वर सी फोर तिथे जाऊन टाईप केलं, म्हणजे हे सी फोर मी काढतो आणि ते सी मी इथे लिहितो डी फोर, एंटर करतो, तर तो डी फोर मध्ये जाईल. म्हणजे आपण इथूनही एखाद्या सेलमध्ये डायरेक्ट जाऊ शकतो आणि किंवा मग आपण इथे कुठच्याही सेलमध्ये क्लिक करतो, इथे नाव नेम नेम बॉक्समध्ये दिसेल. बरं, हा नेम बॉक्सचा आपल्याला फायदा काय की जेव्हा आपला फार लार्ज मोठा डेटा आहे आणि त्यावेळी आपल्याला जर एखाद्या सेलमध्ये वगैरे डायरेक्टली जायचं आहे तर आपण इथून डायरेक्टली जाऊ शकतो. आपल्याला प्रत्येक वेळी मोठं स्क्रोल वगैरे करून खाली किंवा राईटला जायची गरज नाही राहणार. जसं हा स्क्रोल बार आहे, याच्याने आपण राईट लेफ्ट अप डाऊन करू शकतो. आपण डायरेक्टली इथे नेम बॉक्समध्ये जाऊ शकतो. आता आपण थोडं खाली येऊया. हा जो आपला वर्किंग एरिया याच्या खाली जर तुम्ही याल तर इथे शीट वन लिहिलेलं आहे. म्हणजे काय, तर आता एक्सेलमध्ये आपल्याला वेगळ्या वेगळ्या आपण शीट्स बनवू शकतो. शीट्स म्हणजे एक प्रकारे समजा एक आपलं एक वेगळं वेगळं पेज झालं. जसं हा एक पेज आहे, आपल्याला आणखी एक पेज क्रिएट करायचं. आपण इथे एक बटन दिलेलं आहे न्यू शीट, इथे क्लिक करू शकतो, एक नवीन आपण शीट करू शकतो. म्हणजे इथे जर मी काहीतरी टेबल किंवा वर्किंग वगैरे करू शकतो, पुन्हा मी इथे करू शकतो, पुन्हा मी इथे करू शकतो. म्हणजे जेवढ्या मी क्लिक करत राहील तित-, तितक्या प्रमाणात ते शीट क्रिएट होत राहील. या शीटला जर मला डिलीट करायचं आहे तर मी डिलीटही करू शकतो. कसं करणार, तर ह्या शीटवर क्लिक यायचं, राईट क्लिक करायचं आहे, इथे आपल्याला ऑप्शन भेटेल डिलीटचा, आपण डिलीट करू शकतो. इन्सर्ट तर तुम्हाला मी दाखवलं बटनवर क्लिक करून, बा-, इथूनही आपण इन्सर्ट करू शकतो. जर मला याला नाव द्यायचं आहे काहीतरी, शीट फोर जे आहे, शीट फोरला मला नाव द्यायचं आहे काहीतरी वेगळं, तर इथे रिनेमचा ऑप्शन, जसं मी इथे रिनेम केलं. आता रिनेममध्ये गेलं तर तुम्ही शीटच्या एडिटिंग मोडमध्ये जाल, शीटमध्ये, किंवा दुसरा आपण डायरेक्ट याच्यावर डबल क्लिक करू शकतो. डबल क्लिक केलं तरीही जाऊ शकतो. याला बॅकस्पेस करून किंवा डिलीटचं बटन प्रेस करून आपण हे नाव काढू शकतो आणि आपल्याला जे नाव द्यायचं, जसं मी इथे आता नाव टाकतो एक्सेल गुरु मराठी, त्या शीटला आपण नाव दिलं. म्हणजे त्या पर्टिक्युलर शीटमध्ये आपण काय वर्किंग करतोय किंवा काय जे काही आपण टेबल्स वगैरे बनवतोय, आपल्याला त्या, त्याला एक नाव देऊ शकतो. आता ह्या शीटला जर मला इथे सगळ्यात पुढे घेऊन जायचंय तर मी याला राईट क्लिक करेल. राईट क्लिक केल्यावर मला इथे ऑप्शन येतो मूव्ह ऑर कॉपीचा. त्याला मूव्ह ऑर कॉपीमध्ये मी इथे बिफोर शीटचा ऑप्शन, जर मी बिफोर शीटमध्ये शीट टू घेतलं आणि ओके केलं तर काय होईल, हा शीट टूच्या आधी मूव्ह, मूव्ह होऊन जाईल. आणि याला सगळ्यात पुढे घ्यायचं आहे तर राईट क्लिक करून परत आपण मूव्ह ऑर कॉपी, इथे शीट वन ठेवतो मी, ओके करतो, तर हा शीट वनच्या जाईल. याच्यात इतरही अनेक ऑप्शन आहे, बट हळूहळू आपण, अ, पुढच्या व्हिडिओमध्ये ते सगळे कव्हर करू. आता हा जो माझा शीटचा जो टॅब आहे जो काही, याच्या खाली आणखी एक लाईन आहे, इथे रेडी लिहिलेलं बटन आहे आणि ह्या लाईनमध्ये तुम्ही याल, याला म्हटलं जातं स्टेटस बार. ठीक आहे, आता ह्या स्टेटस बारचा यूज काय आहे कसं हे पण मी तुम्हाला सांगेल पुढे जाऊन. याच्या पुढे याल तुम्ही तर हे व्ह्यूज आहे, म्हणजे कशा पद्धतीने आपण ह्या स्क्रीनला व्ह्यू करू शकतो. तर याच्यात तीन पद्धतीचे व्ह्यूज असतात. एक असतो नॉर्मल मोड, जो आपला नॉर्मली आपण यूज करतो. एक असतो page layout mode. Page layout मोडचा बेसिकली यूज असतो आपल्याला समजा प्रिंट वगैरे करायचं आहे त्या केसमध्ये आपल्याला याच्यातून जास्त यूज होतो की बाबा प्रिंटिंग वगैरे करताना म्हणजे एवढा एरिया जो आहे हा आपल्या प्रिंटमध्ये आपल्याला येणार आहे एका पेजमध्ये. समजा मी तर हे पण आपण <clears throat> पुढे जाऊन बघूच, याच्यात हेडर्स वगैरे कशा पद्धतीने ॲड केले जातात, काय केले जातात. तर त्याच्यानंतर एक page break preview page break आहे. पेज ब्रेक प्रिव्ह्यूमध्ये काय असतं की ज्या ज्या एरियामध्ये मी जे काही एक्सेलमध्ये टाईप केलं आहे किंवा कुठेतरी काहीतरी मेन्शन केलं आहे तर तेवढा एरिया माझा तो मला दाखवतो. लाईक मी इथे टाईप करतो एक्सेल गुरु मराठी आणि मी याला page layout page break preview करतो, तर आता मला तेवढाच एरिया दिसेल जेवढा मी यूज केला आहे. ठीक आहे, तर मी परत इथे येतो नॉर्मल. आता मी इथे पण लिहितो एक्सेल गुरु आणि जर मी इथे क्लिक करेल पेज ब्रेक प्रिव्ह्यूमध्ये तर आता हा मला पूर्ण एरिया दिसेल इथपर्यंत. बरं, आता मला जर ह्या एरियाला प्रॉपर मला दिसत नाही, मला थोडं याला मोठं करून बघायचं, तर आपल्याला इथे झूमचा ऑप्शन भेटतो. आपण इथे डायरेक्ट प्लस मायनसचं ऑप्शन बटन आहे याच्यावर क्लिक करू शकतो, तर याच्याने आपला एरिया झूम होऊन जाईल. किंवा दुसरा आपल्याकडे एक आणखी एक ऑप्शन आहे, इथे जे पर्सेंटेज तुम्हाला दिसतंय राईट साईडला याच्यावर आपण क्लिक करू शकतो. इथून आपण डायरेक्टली एखाद्या बाय डिफॉल्ट काही ऑप्शन आहे त्याला सिलेक्ट करून ओके करू शकतो, किंवा जर आपल्याला काही कस्टमाइज ऑप्शन टाकायचं आहे, मला टाकायचं sixty five sixty two percent आणि मी ओके करेल तर मला सिक्स्टी टू पर्सेंट दाखवेल. ओके, जेव्हा तुम्ही नॉर्मल मोडवर येशाल तेव्हा पुन्हा नॉर्मल दिसेल. पण हा झूमचा ऑप्शन काही एकाच पेज ब्रेक लेआउटमध्ये यूज होतो असं नाही, तुम्ही याला कुठेही यूज करू शकता, इथेही करू शकता. इथे आपण झूम करू शकतो आणि इथे आपण झूम इन झूम आउट वगैरे अशा पद्धतीने करू शकतो. तर बेसिकली हे होतं इंट्रोडक्शन टू एक्सेल. आता याच्याबद्दल ह्या सगळ्यांचे जे काही मी तुम्हाला ऑप्शन्स दाखवले किंवा जे ज्याला काही नावं वगैरे डेमॉनेशन तुम्हाला सांगितले, ह्या सगळ्यांचा मी एक स्क्रीन पण शेअर करेल तुमच्यासोबत, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील की कोणत्या टॅबला कोणत्या टायटल बारला कशाला काय म्हणतात. तर आता हे होतं इंट्रोडक्शन टू आपलं एक्सेल. एक्सेलमध्ये एक गोष्ट आणखी तुम्हाला दाखवायची राहिली ती म्हणजे फॉर्म्युला बार. आता हा फॉर्म्युला बार काय, तर फॉर्म्युला बारचा खरा यूज जो आहे ते मी तुम्हाला फॉर्म्युलाज वगैरे दाखवल त्यावेळी.
तुम्ही माझे पुढचे व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवेलच. पण याच्यात तुम्हाला एक गोष्ट बेसिकली दाखवतो की एक्सेल म्हणजे कशासाठी बेसिकली वापरलं जातं, तर कॅल्क्युलेशन्ससाठी. कॅल्क्युलेशन्स वगैरे आपल्या एखादा आपण वर्क टेबल वगैरे बनवतो तर त्याच्यामध्ये आपल्याला इझिली कॅल्क्युलेशन्स करता यावं, मी हा खरा तर एक्सेलचा वापर आहे. तर फॉर्म्युला बारमध्ये काय असतं की आपण जे काही कॅल्क्युलेशन्स वगैरे करतो ते कशा पद्धतीने केलं गेलंय ते आपल्याला फॉर्म्युला बारमध्ये माहीत पडतं. जसं एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो, इथे मी लिहितो टू, इथे मी लिहितो टू. आता तुम्ही फॉर्म्युला बारमध्ये बघाल तर तुम्हाला टू दिसेल, इथे मी थ्री करतो तर आता इथे थ्री चेंज झालं. आता ह्या दोघांचं मला टोटल करायचे, तर टोटल करण्यासाठी आपण काय करतो, कुठचाही फॉर्म्युला जेव्हा वापरला जातो त्यावेळी इक्वल टू सगळ्यात आधी वापरला जातो. म्हणजे एक्सेलला हे एक प्रकारे नोटिफाय होतं की हा इथे काहीतरी कॅल्क्युलेशन केलं जाते. इक्वल टू केल्यानंतर आपल्याला काय करायचं, टू आणि थ्रीला प्लस करायचं. सो मी टूला इथे मी टाईप करतो टू प्लस थ्री आणि मी इथे करतो एंटर. जेव्हा तुम्ही एंटर करा, बघा कुठच्याही सेलमध्ये तुम्ही काहीही टाईप कराल तर तुम्हाला एंटर करणं फार गरजेचं आहे. एंटर केल्याशिवाय तुम्हाला अँसर मिळणार नाही. सो एंटर कराल, एंटर केल्यानंतर आता इथे माझा अँसर आलं फाय. पण तुम्ही जर इथे फॉर्म्युला बारमध्ये बघाल तर तुम्हाला काय दिसेल, टू प्लस थ्री. तर फॉर्म्युला बार म्हणजे काय, तर आपण काय फॉर्म्युला लावलाय ते आपल्याला दाखवतो. आता याच्या हे मी तुम्हाला खूपच सिंपल वेने दाखवलं, याला आणखी वेगळ्या पद्धतीने एक्सप्लोअर केलं जातं, ते कसं केलं जातं, काय केलं जातं ते पुढच्या व्हिडिओत पाहूया.